नमस्कार, आखुर टीव्हीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आटपाडी तालुक्यातील मासाळवाडी या गावामध्ये आलेलो आहे आणि आपल्या आटपाडीची आणि माणदेशाची ओळख असणारे डाळिंबाची पंढरी म्हणून आटपाडीची आणि ह्या माणदेशाची ओळख आहे. या भागामध्ये उत्कृष्ट पद्धतीचं डाळिंब पिकतं आणि अलीकडच्या काळामध्ये या डाळिंबाला तेल्या या आजारामुळं डाळिंबाची जी लागवड होते त्यामध्ये घट झालेली आहे आणि यातच ह्या युवकाने फोंड्या माळावरती ही बाग फुलवलेली आहे. 1100 झाडं लावून उत्कृष्ट पद्धतीने डाळिंबाची शेती या फोंड्या माळावरती पिकवलेली आहे. तर आपण यांच्याशी चर्चा करतोय नेमकं कसं हे सगळं शक्य झालं आणि ह्या माळावरती कशा पद्धतीने शेती ही केली. सर्वप्रथम तुमचं स्वागत आखुर टीव्हीमध्ये आणि आपली ओळख द्या.
विश्वास घमाजी मरगे, राहणार गोंदिरा मरगा वस्ती.
हां, आता हे तुम्ही डाळिंबाची शेती करताय, किती सालापासून तुमच्या भागामध्ये डाळिंब शेती आहे या?
डाळिंब शेती मला कळत नाही, पप्पाच्या आधीपासून आमची परंपरा शेती चालू आहे, डाळिंब आहे.
बरं, आता तुम्ही या ठिकाणी 1100 झाडं लावलीत.
हो.
मग कसं याचं नियोजन करता?
नियोजन मी, पप्पा, मम्मी, आजोबा असतात.
हां.
करतो आपले, मम्मी आहे.
पण ह्याला आता तेल्या आजार रोग आलाय, तर रोगाचं नियंत्रण कसं तुम्ही?
समजा बाबा वातावरण जर चेंज झालं तर औषध लगेच आणा, जिथं बाबा आपल्याला हे औषध ह्या कंपनीचं आहे, जिथं आपल्याला अवेलेबल होईल तिथून जाऊन आणून लगेच मारायचं स्प्रे.
तर ह्याचं कसं असतंय म्हणजे वर्षभराचं नियोजन किती बहार धरता तुम्ही?
हे आपलं हे आपलं 6 महिन्याला भार धरतो.
हां,
6 महिन्यात डाळिंब जातच.
वर्षातनं किती बहार धरता?
वर्षातनं एकदाच भार.
हां. वर्षभरामध्ये एकदाच. हे उत्पन्न कसं?
उत्पन्न चांगलं आहे, एकरी समजा 7 टन 8 टन तर निघतं आहे.
या 1100 झाडांचं उत्पन्न?
1100 झाडाचं उत्पन्न आता जर म्हणलं तर एक 13-14 टन निघेल ह्यावेळेस. झाडं आपली छोटे आहेत ना.
हां हां हां. मग आता म्हणजे हे सगळं तुम्ही बघता, आज युवक जो आहे तो शेतीकडे ज्यावेळेस वळतो त्यावेळेस त्याला वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. तुम्ही ह्यातनं कसा मार्ग काढला? म्हणजे आज तुमचं शिक्षण झालेलं असताना देखील तुम्ही शेती या क्षेत्राकडे वळाला, कारण ही जी शेती आहे म्हणजे कुठलीही असू द्या, ह्या शेतीकडे लोकांचा कल फार कमी आहे. का तर ह्यातनं जे घालतो ते पण निघत नाही अशी लोकांचा समज आहे. त्यांना काय सांगाल तुम्ही?
कसं आहे आता आपण मी पुण्याला पण आधी ट्राय केलं, मी पुण्याला हॉटेल एक टाकलेलं. आता खरं सांगायचं म्हणजे तर तिथं मी बघितलं 7-8 महिने चालवलं, सिटीत काय एवढा स्कोप नाही.
हां.
मग आपलं पहिली पप्पा म्हणले गावातच राहा, शेती कर, चांगला शेतीत.
हां. हां.
मग आपण आलो, मग नंतर शेती डाळिंब धरले, आपल्या शेतीत कष्ट केलं, चांगले आले सध्या आता शेती.
मग आता जे शेतकरी म्हणजे नवयुवक आहेत त्यांना काय सांगाल?
त्यांना काय आता शेतीत चांगलं पैसे होते, कष्ट केलं तर पैसे बाहेर एवढे पैसे मिळणार ना, शेतीच करावी असं.
बरं, शेती करून आता ही तेल्यासारखा आजार आहे, ह्याला तुम्ही कसं नियंत्रण करता?
त्यांना मात करायचं की बाबा आपल्याला औषध समजा तेलकट आलं आहे, कुजवा आला आहे, स्प्रे घेत राहायचं, जरा कष्ट केलं तर होऊन जाते सर्व.
पण आता युवक जे आहेत ते कुठंतरी 10-12 हजाराच्या नोकरीसाठी म्हणजे वर्षभर हे करत असतात, म्हणजे महिनाभर त्या 10-12 हजारामध्ये काम करतात. तर त्यापेक्षा हे बरं का ते बरं?
ते लोकांच्यात 8 तास काढण्यापेक्षा आपल्यात 2च तास बागेत काढले तरी युवकांना आज सध्या चांगलं आहे.
पण असं पण लोक बोलतात, म्हणजे आम्ही ज्यावेळेस चर्चा करतो त्यावेळेस म्हणतात की शेतकऱ्याला मुलगी दिली जात नाही. ते कसं ह्या डाळिंब उत्पादकांचं कसं?
आजकाल असं झालं आहे की शेतकऱ्यालाच मुली द्यायला लागलेत. बाहेर 10-15 हजारात राहून काय पैसा होत नाही. शेतकऱ्यालाच आजकाल मुली द्यायला चांगलं आहे, हे कष्ट केलं तर.
डाळिंबाला दर आहे का आता कसं?
हो, डाळिंबाला दर नव्हता. आता ह्या दुसरा प्लॉट आमचा आज हार्वेस्टिंगला आला आहे, दर मिळाला आहे चांगला.
किती कसा?
105 रुपयानं दिला आहे, आज कटिंग चालू आहे.
बरं बरं. किती टन निघेल ह्या 1100 झाडामध्ये?
1100 झाडात 13, 13.5 आसपास निघाल.
13.5 टन. बरं, म्हणजे साधारण किती उत्पन्न मिळेल?
साधारण ते एक 14, 14, 14.5, 15 लाख रुपये होतील.
हां हां हां. अशा पद्धतीनं जे युवक आहेत ते शेतीकडं पूर्ण म्हणजे वेगळ्या नजरेनं बघतात, तर त्यांना काय सांगाल तुम्ही की एवढं उत्पन्न निघत असताना देखील तुम्ही शेतीकडे का वळत नाही, म्हणजे काय सांगाल?
त्यांना काय शेती सध्या केलेला फायदा आहे, बाहेर एवढं काय पैसे मिळणार नाही वर्ष जर काम केलं तरी.
हां हां हां.
शेतीच करा आपलं, माझं म्हणणं.
बरं बरं. तर हे होते विश्वास मरगळे, यांनी फोंड्या माळावरती शेती फुलवलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय अशी उत्कृष्ट पद्धतीची या ठिकाणी डाळिंब आलेले आहेत. आटपाडी, सांगोला, माळशिरस आणि खटावच्या काही भागामध्ये, त्याचबरोबर जत या भागामध्ये ही डाळिंब, या व्हरायटीचं नाव काय आहे?
हे आपलं भगवा आहे.
भगवा. दर कुठल्या ह्याला आहे व्हरायटीला?
भगव्याला जास्त दर आहे.
दुसरा कुठला? गणेश, सोनालिका.
गणेश आहे, सोनालिका आहे, शुगर किंग आहे.
हां हां. याला शुगर कमी असते काय?
हा नाही, शुगर खाया बाबतीत भगवाच चांगला, साधा भगवा आहे आपला.
ह्याच्यापासून काय काय प्रोडक्ट बनते प्रक्रिया?
ह्यापासून वाईन, दारू, परत आपले आईस्क्रीम ह्यापासून होते.
हां. ते हे पण बनतंय ना, म्हणजे काय अनार का काहीतरी असते?
हो, अनारदाना बनतो. हा, अनारदाना.
हां हां हां. हां हां हां. मग त्याचं प्रक्रिया उद्योग वगैरे आपल्या भागात आहेत का किंवा कसं?
आपल्या भागात ना ॲक्च्युली बारामती ह्या साईडला आपल्या भागात नाही व्हायला पाहिजेत.
व्हायला पाहिजेत.
हा.
हां हां. म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुम्हाला व्यवस्थित मिळते का? म्हणजे आता जर तुम्ही माल घेऊन गेला तर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुम्हाला कसं म्हणजे सवलतीच्या दरामग म्हणजे काय चांगलं उत्पन्न जर असेल तर काय पुरस्कार वगैरे काय दिले जातात का?
हो, दिले जातात की.
बरं, आपला काय नंबर वगैरे लागला आहे का त्यामध्ये?
नाही, आपला नंबर नाही लागला सध्या. आता मी सध्या नवीनच शेतीमध्ये आहे, त्यामुळं काय आणखी?
हां हां हां. बरं बरं. मग तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीकडे काही आपली फळं ही केलीत का?
हो, आपलं कृषी उत्पन्न बाजार समितीला जातात की, माल असतोय आपला.
बरं बरं. तर अशा पद्धतीने यांनी शेती फुलवलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये सांगा आणि अजून ह्यामध्ये शेतीपूरक कुठल्या व्यवसायाबद्दल मार्गदर्शन हवं आहे तेही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.